सगळ्यांचं या व्हिडिओमध्ये स्वागत. आपलं विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील एकमेव आणि पहिले रोबोटिक स्पाइन सेंटर आहे, ज्या ठिकाणी रोबोटद्वारे शस्त्रक्रिया केली जाते. पेशंट एक तासाभरात वेदनामुक्त चालतो. हे फक्त महाराष्ट्रात, भारतात आपल्याकडेच घडतं, विनायक हॉस्पिटलमध्येच. ऑपरेशननंतर एक तासात पेशंट वेदनामुक्त चालतो, हे तुम्ही अनुभवलं. तर आपलं विनायक हॉस्पिटल गेले 25 वर्षापासून डॉक्टर गुप्ते सेवा देत आहेत मणक्याच्या रुग्णांसाठी. आत्तापर्यंत आमच्यामुळे कुठल्याही पेशंटला पॅरालिसिस किंवा जीवाला धोका झालेला नाही. सगळे पेशंट प्रत्येक मजल्यावरती सगळे तेच पेशंट असल्यामुळं ते पेशंट लोकांना अनुभव सांगतात किंवा मी बरा झालो, तुम्ही बरे होणार. त्याच्यामुळे एकामेकाला आधार मिळतो आणि पेशंट, नवीन पेशंट उपचारासाठी सज्ज होतो. त्याच्यामुळं इथे येणारा कुठलाही पेशंट मनात अशी शंका घेत नाही की मी बरा होईल का, कारण का त्याला पहिले पेशंट पाहिल्यामुळं आधार येतो, मी पण बरा होणार. पण 2025 साल चालू झालं, लोकांना अजून माहीत नाही की मणक्याचे उपचार कोणाकडे घ्यावेत, कुठे घ्यावेत. तर मणक्याचे उपचार घेताना मणक्याच्या सुपर स्पेशालिस्ट डॉक्टरांच्याकडूनच घ्यावेत, ज्यांची डिग्री MBBS, MS, MCH आहे, ज्यांना या क्षेत्रातील अनुभव दांडगा आहे. त्यांच्याकडून आत्तापर्यंत एकही केस फेल नाही किंवा कुठल्या पेशंटला जीवाला धोका झाला नाही. मणक्याच्या उपचारामध्ये पेशंट मरत नाही 100%, परंतु काही डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे ह्याच्यामुळे पेशंटला बाकीचा काही त्रास नको व्हायला, तशी आमच्याकडे सगळ्या प्रकारची काळजी घेतली जाते विनायक हॉस्पिटलमध्ये. प्रत्येक स्टाफ हा जीव ओतून काम करतो, घड्याळाचा काटा पाहून काम करत नाही. सकाळी आल्यानंतर संध्याकाळी किती वाजता जायचं हे टायमिंग फिक्स नसतं. जोपर्यंत पेशंट वेदनामुक्त होत नाही तोपर्यंत आमचा स्टाफ शांत बसत नाही. एक प्रत्येकाच्या अंगामध्ये संचारलेलं असतं की मला हा पेशंट बरा करायचा आहे. आता आपल्याबरोबर आहेत संतोष बाबुराव कदम, वय वर्षे 49, त्यांचा ड्रायव्हिंग व्यवसाय आहे, ते आल्यात राहुरीवरून, बरोबर, नगर जिल्हा. तर ह्या व्यक्तीला प्रचंड त्रास होता. एक 2-3 दिवसापूर्वी आमच्याकडे OPDला आले. ते म्हणले मी जाणार नाही घरी, मला लगेच ॲडमिट करा आणि माझ्यावरती उपचार करा. कारण त्रासच तेवढा होता, वेदना तेवढ्या होत्या. आणि त्यांचे नातेवाईक कारभारी थोरात, बरोबर, त्यांना पण भरपूर त्रास होता मानेच्या मणक्याचा. त्यांचं ऑपरेशन मागच्याच महिन्यात झालं. त्यांनी यांना सजेस्ट केलं की बाबा तुम्ही कुठे जाऊ नका, विनायकला जा, बरोबर ना. मग ते विनायकला उपचारासाठी आले. आज त्यांचं ऑपरेशन झालं आणि त्यांना एक तासात आपण वेदनामुक्त चालवलं. ते त्यांचा अनुभव सांगतील. कदम साहेब बोला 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 बोला, नाव सांगा पूर्ण.
इथं सुरुवातीला अपॉइंटमेंट घ्यायसाठी आलतो ना डॉक्टर.
नाव सांगा अगोदर, लोकांना कळलं पाहिजे तुम्ही कोण आहे.
संतोष बाबुराव कदम, मुक्काम पोस्ट नांदगाव शेंगे, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर.
हां, काय त्रास होता आणि कधीपासून?
एक आपल्या कमरेच्या मणक्याला त्रास होता, त्याच्यामुळे आहे ना मला पूर्ण पायाला वेदना व्हायच्या, बसता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, झोपलं तरी पण त्रास व्हायचा खूप, झोपसुद्धा क्लिअर होत नव्हती, मोटरसायकल तर चालवता येतच नव्हती बिलकुल.
अच्छा, 2 वर्षापासून होता.
हो.
मग आता आजच ऑपरेशन झालं.
हां.
ऑपरेशन झालं असताना सगळ्या गोष्टी समजत होत्या.
हो, सगळं कळत होतं.
आणि विशेष म्हणजे ह्यांच्या फॅमिलीचा ग्रुप बनवला आणि ह्यांच्या नातेवाईकांशी हे स्वतः ऑपरेशन थिएटरमधून बोलले, सगळे खुश होते बोलताना, बरोबर आहे?
हो, बरोबर. हां, खुश होतो.
म्हणजे सगळ्यांना समाधान वाटलं की बाबा पेशंटचं ऑपरेशन पुण्यात चालू आहे, आपण गावी आहे, कोण इथं होतं कोण गावाला होतं, सगळेजण तुमच्याशी फोनवर बोलले, कसं वाटलं?
बोल, व्यवस्थित चांगलं वाटलं.
आणि ऑपरेशन नंतर बाहेर आणल्यानंतर तुम्हाला किती वेळाने चालवलं?
ऑपरेशन झाल्यानंतर बाहेर आलो, एक 15-20 मिनिटं तिथं थांबलो आपल्या याच्यामध्ये रूममध्ये, त्यानं अर्धा पाऊण तासानंतर चालायला लागलो.
वेदनामुक्त चालले, कुणी पकडलं का एकटे चालले?
हो, वेदना नाही, अगोदर पकडलं थोडं, एक दोन राऊंड मारल्यानंतर मोकळं झालं.
आता कसं वाटतं चालताना?
आता काय व्यवस्थित आनंद वाटतो.
आनंद वाटतोय? तर तुम्ही आता 2025 साल चालू झालंय तरी पण काही लोकांना मणक्याबद्दल शंका वाटतात, ऑपरेशन करावं का नाही करावं, त्यांना तुम्ही काय सल्ला देणार?
नाही नाही, मणक्याबद्दल शंका वाटायचं काहीच कारण नाही आहे. कारण ज्यावेळेस पहिल्या वेळेस मी अविनाश गुप्ते सरांकडे आलो ना, अविनाश गुप्ते सरांकडे, त्यावेळेस त्यांनी सल्लाच असा दिला होता, तुम्हाला ऑपरेशन करायचं कारण काय होतं, प्रत्येकाच्या मनात काय बिंबलेलं असतं, मणक्याची शस्त्रक्रिया शक्य होत नाही, काहीतरी प्रॉब्लेम होतो, त्याच्यामध्ये फेल जाते. पण ज्यावेळेस अविनाश गुप्ते सरांनी मला सांगितलं असं असं तुमचं मणक्याचं ऑपरेशन 101% सक्सेस होणार आहे आणि तुमच्या शरीराची कोणतीही मणक्याची जी नस आहे ते तुटली जाणार नाही, त्याची टोटल गॅरंटी सरांनी घेतली होती.
जसं गॅरंटी दिली तसा रिझल्ट मिळाला.
हो, तसं ज्यांनी गॅरंटी दिली तसं मी निर्णय घेतला बिनधास्त.
तरी काय आहे कदम साहेब, काही लोकांना अजूनसुद्धा 2025 साल चालू झालं तरी पण काहींना प्रचंड अज्ञान आहे मणक्यामध्ये, मणक्याबद्दल जी काही मनात शंका आहेत तर खूप आहेत. कारण का काहींच्या पायाला वेदना होतात, डॉक्टर सांगतात कमरेचा MRI करा, पाठीचा करा, तर त्यावेळेस लोकांना असं वाटतं की डॉक्टरांना काही समजलंच नाही माझा आजार, माझं दुखतं इकडं, डॉक्टर इकडचा फोटो काढायला सांगतात, MRI इकडचं करायला सांगतात. त्यांना सांगायचं असं की जी ब्रेन संपल्यानंतर जी नस जाते, मज्जारज्जू जातो खाली, त्यातूनच काही शिरा जातात आणि त्याच्या दाब आल्यानंतर खाली वेदना होतात. जर समजा इकडच्या वेदना बंद करायची असेल तर मणक्यातली कुठली गादी दबली का हे MRIमध्येच कळणार आहे. अजूनसुद्धा खेड्यापाड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये, काही शहरातसुद्धा काही लोकांची फसवणूक होते. काही डॉक्टर लोक फक्त एक्सरे बघून सांगतात की तुला गादी सरकली, तुला गॅप आहे. कुणीही डॉक्टर तज्ज्ञ नाही त्याच्यामध्ये. जोपर्यंत तुम्ही MRI बघत नाही तोपर्यंत गादी सरकली का नाही किंवा किती लेवलला सरकलेली हे कुणी अंदाज सांगू शकत नाही. एक्सरेमध्ये फक्त तुमच्या हाडाची रचना कळेल, मणका फ्रॅक्चर आहे का, मागं पुढे आहे का हे समजेल, परंतु अंदाजे कुणीही उपचार सांगू नयेत आणि उपचार देऊ नयेत.
आपल्याकडे तात्पुरते इलाज पण आपण करत नाही, गोळ्या औषधं पण देत नाही, कारण आपण आजाराच्या मुळापर्यंत जातो आणि आजार समूळ नष्ट करतो, 100% पेशंट बरा होतो. कारण आपल्याकडे जी यंत्रसामग्री आहे, MRI आपल्याकडे 8 मिनिटामध्ये काढून मिळतो, हाडाचा ठिसूळपणा बघायचं म्हणलं तर 2 मिनिटामध्ये होतो आणि ऑपरेशन केल्यानंतर पेशंट तासाभरात वेदनामुक्त चालतो. एवढं अद्ययावत यंत्रणा असल्यामुळं आपल्याकडे येणारा वर्ग जो आहे ग्रामीण भागातून तो खूप आहे आणि आपण फक्त पेशंटची इथंच गप्पा गोष्टी करत नाही, पेशंटकडे फक्त इथंच लक्ष ठेवत नाही. पेशंट डिस्चार्ज घेऊन गेल्यानंतर त्यांच्या गावी जातो, त्यांना समक्ष भेटतो, त्यांची विचारपूस करतो, कुठे त्यांचे व्यायाम चुकत असेल काय तर त्यांना परत गाईडलाईन देतो की असे नाही असे करा. सगळे लोक आपले शेतकरी कुटुंबातील असतात, मॅक्झिमम कष्टकरी समाजालाच जास्त त्रास होतो मणक्याचा, तीच लोक आपल्याकडे येतात. जो 5-25 लाखाच्या गाडीत बसेल त्याला मणक्याचा त्रास व्हायचं काय कारण नाही, परंतु कोणाला उचल साचल काम आहे, कोणाला प्रवास आहे, त्या लोकांना मणक्याचा त्रास होतो. पण अशा लोकांसाठी आपल्याकडं सवलतीच्या दरामध्ये MRI केला जातो, काही तपासण्या केल्या जातात आणि सगळ्या तपासण्या एकाच छताखाली होतात. हे एकमेव सेंटर असं आहे की ज्या ठिकाणी मणक्यावरती एक नंबर ऑपरेशन किंवा उपचार केले जातात. तुम्ही पाहिलं की फक्त ऑपरेशनचेच पेशंट आपल्याकडे नाही, आपल्याकडे 2 प्रकारचे पेशंट आहेत, एक ऑपरेशनचा आहे, दुसरा बिगर ऑपरेशनचा आहे. ज्यांना त्रास दोन्ही पेशंटला असतो, पण ज्यांची कुठे गादी सरकलेली नाही, मणक्याला इजा नाही, परंतु जागच्या जागेवरती वेदना आहेत, त्यासाठी आपण रोबोटिक ट्रीटमेंट आणि जर्मन मॅक्स थेरपीनी कुठलंही इंजेक्शन सलाईन न लावता पेशंटला 100% बरं करतो. आणि दुसरे तुमच्यासारखे जे पेशंट आहेत ज्यांची गादी सरकली, मणका मागं पुढे, कुठेतरी अपघातामध्ये मणक्याला इजा झाली, त्या लोकांना आपण ऑपरेशनद्वारे बरं करतो आणि ते पण पेशंट 100% बरे होतात. तर आपला पेशंट ऑपरेशन झाल्यानंतर फक्त चालूनच दाखवतो असं नाही, तो जिना चढ उतार करतो, मोटरसायकल चालू शकतो, फोर व्हीलर चालू शकतो. ह्या सगळ्या क्रिया आपण यांच्या आत्ता बघणार आहोत. आता आपल्याला चालून दाखवतील कदम साहेब, चालून दाखवा मला. मध्ये काय गठुळे. चला या स्टाईलमध्ये चालायचं मस्त. पहिल्या वेदना गायब झाल्या,
हो, गायब झालं.
100% रिझल्ट मिळाले, आनंद वाटतोय.
100. हो, आनंद.
आता आपण खाली जाणार आहोत, ते मोटरसायकल चालून दाखवणार, जिना चढ उतार करून दाखवणार, मोठी गाडी पण चालून दाखवणार.
चल, मला ते हे कर, चल बाथरूम, चल.
धन्यवाद.
चल की.
आपल्या कदम साहेबांचं ऑपरेशन चालू आहे विनायक हॉस्पिटलमध्ये. ऑपरेशन एकदम छान चालू आहे. तुमच्याशी सगळ्यांशी बोलतील ते, त्यांचं बोलणं करून देतो आणि गुप्ते सर पण तुम्हाला ऑपरेशन बद्दल माहिती देतील. मोबाईल व्यवस्थित पकडा, मोबाईल सरळ पकडा सगळेजण.
बोला ना.
तुम्ही सांगा ना कसं आहे, तुम्ही सांगा कशी असते.
भारी भारी व्यवस्थित ऑपरेशन झालं आहे. आवाज येतो का? हां, काय काळजी नका करू. हां हां, अजून काय बोलायचं का?
तुम्ही बोला.
कोण गोळा केलं तेवढे जण? हा, चालू आहे चालू आहे, एकदम भारी. हा, आता चालायचं आहे लगेच. हां.
हॅलो, त्यांना फक्त ऑपरेशन पुरती भूल दिलेली आहे, बाकी सगळं व्यवस्थित आहे. ऑपरेशन छान चालू आहे. ऑपरेशन नंतर बाहेर आणल्यानंतर त्यांना आपण इतर पेशंटसारखं छान चालवणार आहोत आज चालत. आणि ऑपरेशनबद्दल, ऑपरेशन कसं चालू आहे डॉक्टर गुप्ते सर माहिती देतील, त्यांच्याशी पण बोला तुम्ही. एक मिनिट चालू ठेवा आपण.
नमस्कार, मी डॉक्टर गुप्ते. हा, ऑपरेशन छान चालू आहे. ऑपरेशनचा जे महत्वाचा टप्पा होता ते आता संपलेला आहे. ओके, दाब सगळा व्यवस्थित काढण्यात आलेला आहे शिरावरती. ओके, आता थोड्या वेळाने आपण थोड्या वेळाने बंद करू, पट्टी करून बाहेर काढू आपण. पेशंट शुद्धीवर आहेत. स्पेशल प्रकारची भूल दिली आहे, मणक्याला मणक्याची भूल दिली आहे, संपूर्ण भूल दिली नाही, त्याच्यामुळे जीवाला धोका वोका काही होत नाही आपल्या ऑपरेशनमध्ये. आणि पेशंट तुम्ही आता संवाद केलेला आहे. हे भारताचा काय जगातलं एकमेव हॉस्पिटल आहे की पेशंट अजूनही ऑपरेशन चालू आहे मणक्यांचा आणि पेशंट नातेवाईकांसोबत संवाद करताय, त्यांना करून नातेवाईकांना पण धीर वाटते आणि पेशंट पण खूप फ्रेश होतो. हे तुमच्या समाधानासाठी जास्त करून फोन कॉल, व्हिडिओ कॉल. लोकांना काय भीती असते मणक्यांचं, हा का मोठा ऑपरेशन असेल, जीवाला धोका बिका झाला नाही ना, पेशंट कोमामध्ये बेशुद्ध झाला नाही ना. तर तुम्ही आता पेशंट बरोबर बोललेले आहेत, ज्यांना करून तुम्हाला कॉन्फिडन्स आलाय की पेशंटला काय धोका बिका नाही झालेला आहे. ओके, बाकी झाल्यानंतर बोलू आपण आता. हा, थोडा मी बिझी आहे, बोलतो थोड्या वेळाने नंतर. हो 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 हो, बोलू थोड्या वेळाने, हा नंतर. Okay okay okay.
भाऊजी, त्यांना बाहेर आणल्यानंतर आपण आहे ना इतर पेशंट सारखं एक तासाभरात चालू आहे, एकदम ओके मध्ये. हां.
कुठे गेले?
आता युट्यूबला नका टाकू पावसाळ्यात. मला भरतीवाला जायचंय पुन्हा, म्हणजे ॲडमिट आहे.
पळत नाही तू.
लागते की. दुखतंय राव.
समाधानी नाही तू तर काय?
हा?
तू सांग.
नाही, एक नंबर झाले बरं का, चांगलं लय बरं वाटतंय.
चला.
झोपून नका बेता का? तसं नाही, नाही केलेलं.
उठा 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 उठा. सदानंदाचा येळकोट. बसा, उठा, बसा.